मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता आबा सगळ्यांना नेण्यासाठी आलेले असतात, पण मालती म्हणते की कुणालाच घरी न्यायचं नाही, आपल्या घरी तर कुणालाच आणायचं नाही, या राणीला तर आपल्या घरी आणायचंसुद्धा नाही असं मालती म्हणते. तर आता लगेच असं म्हणल्यावरती आता जे आबा आहेत ते म्हणतात की असं शक्य नाही आहे, राणीला इंद्र घरी घेऊन येईल, इंद्र राणीला घेऊन तू आपल्या आपल्या घरी यायचं. तर आता लगेच मालती म्हणते की इंद्र तू माझं ऐकणार आहे का, माझ्या शब्दाच्या बाहेर जायचं नाही आहे इंद्र तू, असं म्हणते. तर आता इंद्राला खूप टेन्शन येतं, तो म्हणतो कोणाचं ऐकू मी काहीच कळत नाही. तर आता ते म्हणता इंद्र म्हणतो की मी आलोच राणीला सोडून असं म्हणतो. आणि आता लगेच मालती म्हणते की तिला आपल्या घरी आणू नकोस बरं का, तिला तिकडे सोडू नये असं म्हणते. तर आता लगेच इंद्र म्हणतो ठीक आहे. आणि आता मालतीन ते सगळेजण घरी येतात आणि इंद्र राणीला घेऊन इकडे असतो. तर आता लगेच इकडं असल्यामुळं तो आता सगळेजण घरी वाट बघत असतात. तर मालती म्हणते की हे बघा, माझा इंद्र असा आहे ना, तो राणीला कधीच घरी घेऊन येऊ शकत नाही आहे, मला माहिती आहे माझा इंद्र असं कधीच करणार नाही, तो राणीला घरी आणणारच नाही आहे असं म्हणते. आणि आता आबा म्हणतात की मला माहिती आहे इंद्र राणीला घेऊन घरी येईल. तेवढा तिथं इंद्र येतो, इंद्र एकटाच दिसतो. तर मालती म्हणते की मी म्हटलं होतं तेच झालं ना, इंद्र एकटाच आलाय, राणीला कुठं आणलंय, राणीची बॅग नाही, राणी नाही, काहीच नाही आहे. तर आता लगेच असं म्हणल्यावरती आबा म्हणतात इंद्र काय केलंस तू हे, आणि काय रे राणीला का नाही आणलंस घरी असं म्हणतात. तर आता लगेच इंद्र म्हणतो की इंद्र काहीच बोलत नाही. मालती म्हणते की तिला आणायचंच नव्हतं, मला माहिती होतं. आणि लगेच तो इकडं होतो आणि तेवढं ते राणी पुढे येते. तर राणी बॅग बिग तिच्या हातामध्ये सगळं काही असतं. तर मालतीला आणखीनच राग येतो. मालती म्हणते की इंद्र काय केलंस तू हे, तिला कशाला आपल्या घरी आणलंयस. तर आता इंद्र बोलायचं शांत होतो. तर आता आबा म्हणतात की इंद्र तू खरंच भारी काम केलंय, राणीला चांगल्या व्यक्तीला तू आपल्या घरी घेऊन आलायत ना इंद्र, मला खूप आवडलं तुझं हे काम असं म्हणतात. तर आता बघूया पुढील भागात आता नेमकं काय घडणार आहे हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.